हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता सकाळचे पावणे नऊ नऊ वाजलेत आणि आता ऊन पडायला लागलं आहे. कालपासून पावसाचा जोर कमी झाला आहे, हलका फुलका पडतोय. भात कापायला काय अजून द्यायचं देत नाही, कारण पाऊस अजून मधून चालूच आहे, त्याच्यामुळे भात कापणे अजून बंदच आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत काकड्या, दोडके, वांगी केवढी झाली ते तुम्हाला दाखवतो. आणि एक खूप मोठं तोसंसुद्धा झालं आहे, चांगलं जीवासारखं जपून जपून पिशव्या वगैरे लावून ठेवलं होतं. रात्रीचं कोण येऊन खाऊन जातं काय समजत नाही, कुठला पक्षी येतं किंवा कोण उंदीर वगैरे कोण खाऊन जातं ते काय समजत नाही. तर ते सुद्धा तुम्हाला दाखवतो केवढं मोठं तोसं झालं आहे आणि काकड्या, दोडके वगैरे किती धरलेत ते सुद्धा तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. घराच्या पुढे एक दोन मांडव आहेत आणि घराच्या पाठीमागे, तर चला तिकडे जाऊन बघूयात. तर मित्रांनो, हा इकडे एक आमचा मांडव आणि हे इकडे दोन मांडव आहेत, दोडका आणि काकडीचे मांडव आहेत. तर पहिला आपण या मांडवावरती बघूया. हे बघा, या मांडवावरती ही एक मोठी काकडी आहे, छोट्या होत्या त्या मागे काढल्यात आणि ही एक मोठी ठेवली होती पिशव्यांमध्ये पॅकिंग करून. बघू शकता पूर्ण पॅकिंग करून ठेवलं आहे. कोणतरी रात्रीचं येऊन खाऊन जातं, कोण खाऊन जातं ते काय अजून कळत नाही. बघू शकता तुम्ही, हे बघा पुरी पॅकिंग केले बघा. आणि ही इथे खाल्ले आहे काल रात्री, बघू शकता. असं कोणतरी येऊन खाऊन जातं, छोट्या छोट्या आतून धरतायत, हे पाहू शकता तुम्ही इकडे. ही बघा, ते पिशव्या काढल्यावर बघा केवढी मोठी जबरदस्त झाली ती, मोठी अगदी जबरदस्त काकडी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. पहा, जीवासारखी जपून जपून एवढी राहिले बघा. आताही मित्रांनो आम्ही काढतोय, कारण आता मोठीही चांगली झाली आणि ठेवून काय फायदा नाही, कोण कधी खाऊन जाईल काय कळत नाही. थोड्यावर ठिकाणी चोच बीच मारला कुठल्या पक्षी बिक्षी खात असेल तर पुरी वाट लागून जाईल. ते बघा एवढं मोठं तोसा आम्ही काढले, बघू शकता. हे मित्रांनो तोसा पण देठासकट काढलाय, त्याच्यामुळं जास्त काळ टिकू शकतं, कधीतरी तोशातले वडे भेटतील. तर ह्या मांडवावर ते तोसं काढलंय आपण आणि छोट्या छोट्या काकड्या आहेत. आणि हे बघा ह्या रात्री खाऊन टाकल्या. तर आता आपण पिशव्या लावूया परत एकदा. मी पिशव्या त्या लावून घेतल्या आहेत, हे बघा तीन चार छोट्या छोट्या त्यांना लावून घेतलेत. आणि हा घरासमोरचा मांडव बघू शकता. हे बघा इकडे सुद्धा धरलेत, ह्या मांडवावरती सुद्धा. हे बघा छोट्या छोट्या फुलातून तशा बाहेर येत आहेत. हे बघा अशा पिशव्या लावल्यात, बघू शकता. आता तुम्हाला पिशव्यातल्या दाखवतो. ह्या पिशवीत लावली होती, हे बघा हा छोटीशी आहे, मला वाटलं खाऊन टाकली की काय. हे बघा इथे एक लावले, हे बघा चांगली जबरदस्त मोठी झाली आहे, बघू शकता. हे इकडे एक पडवळ लागलं आहे, हे इकडे दोडके वगैरे लागलेत. दोडके वगैरे कोण खात नाही, पण काकड्या कोण खातं काय समजत नाही. वागळं वगैरे रात्रीचं येऊन खातं काय मला माहीत नाही. तुम्हाला कोण येऊन खात असं पक्षी वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ह्या पिशवीत लावली होती रात्री, तर ह्या पिशवीतलं कोणतरी खाऊन गेले. ह्या पिशवीतली आहे, ह्या पिशवीतलीला खायला भेटली नाही त्या पक्ष्याला मला वाटतं. हे बघा, ह्या पिशवीतली चांगली आहे, ही नाही खाल्ला नाही. हे बघा कसले जबरदस्त धरतायत, पण कोण पाखरू आहे की कोण प्राणी आहे काय समजत नाही, पुरा खाऊन टाकतोय. जबरदस्त फुलल्यात वगैरे बघू शकता. हे बघा, इकडे सुद्धा एक पिशवी लावली आहे. ही बघा, ही चांगली मोठी होत आले, पिशवीमध्येच पॅकिंग करून ठेवले. बघितलं काय जबरदस्त काकड्या लागल्या आहेत, पण टिकत नाहीत. तर मित्रांनो, घराच्या पाठीमागे इथे वांगी दोडके वगैरे धरले आहेत, तिथे मी आलेलो आहे. पपईचं सुद्धा आपलं एक झाड आहे, भोपळ्याचं सुद्धा एक वेल आहे, तर तिथे आलो आहे. आता तिथे जाऊन बघूया काय काय धरलं आहे. चला तिथे जाऊन बघूयात आता जवळ प्रत्यक्ष. चला तर ही मित्रांनो आमची वांगी बघू शकता, त्या साईडला खूप धरल्यात, तिकडे जाऊन बघूयात. चला, ही बघा कशी वांगी जबरदस्त धरलेत. हा इथे खाली दोडका बघू शकता, लांबलचक दोडका लागलाय. हा इकडे दोडक्याचा वेल आहे, इकडे जांबीवर गेला मित्रांनो तो. ठीक आहे, असू दे. खरं इकडं वांग्यांचं सोनं बघू शकता. हे बघा काय जबरदस्त वांगी धरलेत. ही बघा, आता आम्ही जुन जुन वांगी काढले त्याच्यामुळे आता कमी झालेत. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता किती जबरदस्त होती ती. आणि हा फाटा पुरा खाली चालाय बघू शकता. ही बघा, इकडे बघूया, इकडे पपई लागलेत मस्तपैकी. हे मित्रांनो बघू शकता, थांबा मी फाटा वरती उचलून दाखवतो तुम्हाला, खूप जड सुद्धा आहे मित्रांनो. हे बघा, ही वांगी बघू शकता काय कडक जबरदस्त धरलेत खालपर्यंत. हा ठेंगारा निघालाय त्याचा, मी ठेंगारा लावून देतो. बघा मित्रांनो, जबरदस्त आहे की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो आता मी ठेंगारा दिलाय आणि आता बघू शकता तुम्ही, आता बघा काय ठेंगारा लावलाय आणि आता कशी जबरदस्त जवळ जाऊन दाखवतो. हे बघा, एक एक कसलं जबरदस्त वांगा आहे ते. तुम्ही म्हणता खाताव की नाही, खातो आम्ही रोज रोज, म्हणजे एक दोन दिवस आड करून. जून होत आली की काढतो. आणि ते काय शेजारी पाजारी सुद्धा द्यावं लागतं.
हे इथे खराब झाले, कशामुळे ते काय माहीत नाही. बाकी वांगी कशी आहेत ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, बघितलात कसली जबरदस्त वांगी आहेत. अशी वांगी आहेत का तुमच्याकडे ते कमेंट करून नक्की सांगा. बघा कसली जबरदस्त धरलेत. तर आता मित्रांनो तुम्हाला इथे एक भोपळा धरलेला दाखवतो. चला आता आपण तिकडे जाऊन तो भोपळा बघूया. चला. हा मित्रांनो इथे वेल आहे, त्या वेलाला काही चांगला जोर नाही लागला मित्रांनो, पण ठीक आहे. हा इथे एक बघू शकता भोपळा लागलाय. हा बघा, हिरवा आहे अजून, लहान आहे, मोठा होणारा ती जात आहे, अजून काही मोठा नाही झाला आहे. पण हा इकडे वेल आहे, एकच लागला आहे. वेलाला काय एवढा जोर नाही लागला त्या मित्रांनो. तर मित्रांनो कालपासून पावसाचा जोर कमी झाला आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून गावाकडची आठवण नक्कीच झाली असेल किंवा व्हिडिओ आवडलाही असेल. काकड्या, दोडके, पपई वगैरे किती धरले ते तुम्ही बघितलं आणि वांगी तर काय जबरदस्त लागले. तुम्हाला नक्कीच आवड झाली असेल, तोंडाला पाणीसुद्धा सुटलं असेल. भोपळासुद्धा एक लागला आहे आपल्या वेलावरती, बघू शकता. आणि तोसं किती मोठं झालेलं ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघतच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंटसुद्धा करा काय कमेंट असेल तर, आणि व्हिडिओ लाईक जरूर करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी गावाकडचे घेऊन येत असतो. आणि ज्यांना व्हिडिओ आवडतात ते लाईक, कमेंट, सबस्क्राईब चॅनलला नक्की करतात. तर तुम्हीसुद्धा नक्की करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया असेच नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.